आज दुपारी गुलाबजामुन बनवायला घेतलं. मम्मीने किराण्यामध्ये आम्ही येणार म्हणून आधीच पॅकेट आणून ठेवलेलं होतं. तर दुपारी गुलाबजामुन बनवायला घेतला, म्हटलं संध्याकाळपर्यंत मस्त मुरतील. आणि हा गुलाबजामुन रियाने बनवला आहे आणि रानूचं चाललं होतं की लंबावाल्या शेपचं गुलाबजामुन बनव. आणि कॉर्न चाटसुद्धा बनवली होती मस्त, त्याचा हेच आस्वाद घेतला. आणि माहेरकडे आले ना तर पटपट असे दिवस जातात, कधी आलो आणि लगेच निघायची तयारी सुरू करायची आहे. खूप पटपट. आम्हाला येऊन चार दिवस झाले तरी आम्हाला वाटतच नाही आहे. आणि गुलाबजामुन इतके छान झाले होते मस्त, सगळ्यांनी छान आवडीने खाल्ले आणि संपवूनही टाकले आम्ही लगेच. रात्रीच मेहंदी भिजू घातली होती मी, कारण सकाळी मम्मीला लवकर जायचं होतं. आणि मी माहेरी आले तेव्हाच वर्षातून सहा महिन्यातून एकदा मेहंदी लावत असते डोक्याला, नंतर काही माझ्याकडून लावणं होत नाही. आणि मम्मीलाच एकदम परफेक्ट लावता येतं मला. आणि रानूने माझ्या गालावर मेहंदीचं बोट लावलं होतं म्हणून इतक्या रागामध्ये क्लिप घेतली ती मी. मी माझे केस बघत होते म्हणजे व्यवस्थित सेट झाले का त्याचा व्हिडिओ घेत होते, तर तिने येऊन माझं बोट लावलं होतं तर तेवढाच व्हिडिओ घेतला. संध्याकाळी मस्त म्हणजे दुपारून केस वॉश केले, ड्रायर केले आणि मस्त तयारी करून आम्ही निघालो दोन नंबर गजानन मार्केटला. इकडे उल्हासनगरमध्ये एक नंबर दोन नंबर असंच म्हणून एरियाचे नावं आहेत. तर हे दोन नंबर गजानन मार्केट आहे, खूप जास्त फेमस आहे, हे खूप मोठं मार्केट आहे आणि गर्दी तर इतकी जास्त असते इथे. तर आता सगळे सणचे सीझन आहेत, गणपती होते, तर डेकोरेशनचं इतकं सुंदर सुंदर सामान आलेलं आहे. इतकी जास्त रश होती, आम्हाला वाटलं की आता आम्हाला रिटर्न घरी जावं लागेल, कारण नक्ष राहणार नाही, खूप रडेल. तर मम्मी मार्केटमध्ये येऊन थांबली होती, आम्हाला कॉल करून बोलावून घेतलं. आणि केस किती छान वाटतात धुतल्यानंतर, पण मेहंदी वगैरे काही एवढी व्यवस्थित निघलेली नाही आहे. आता दोन तीन दिवसानंतर वापस व्यवस्थित शॅम्पूने धुणार, आता फक्त पाण्याने धुतलेत हेअर. आणि खूप फिरलो आम्ही, रियाची आणि नक्षी शॉपिंग झाली फक्त, आमचं काही शॉपिंग जास्त झाली नाही. चप्पल बूट वगैरे घेतले आणि सगळी शॉपिंग मी घरी गेल्यावर निवांत दाखवणार आहे. तर जास्त काही शॉपिंग केली नाही असं म्हणता म्हणता खूप जास्त शॉपिंग झाली आहे आमची. थोडंसं थकलो, भूक लागली आणि मम्मीने सकाळी जे जेवण करून नाश्ता वगैरे करून निघाली होती त्यावरच होती, तर म्हटलं चला मम्मीला काहीतरी खाऊ घालूया. तर पावभाजी खायची इच्छा झाली, मग आम्ही सगळेजण आलो. खूप छान पावभाजी होती आणि नक्षचं चाललं होतं मला पण खायची, पण त्याला काही दिलं नाही ते, त्याला त्याचं स्नॅक्स आणलेलं होतं डब्यामध्ये. मी कधीही बाहेर निघताना त्याची पाण्याची बॉटल आणि स्नॅक्स सोबतच ठेवते त्याला, म्हणजे थोडंसंही रडला तर पटकन हातामध्ये देता येतं. तर पिहूलाही काही ड्रेस आवडले नाही, तिला फक्त वापरायचेच घ्यायचे होते, कारण नवीन ड्रेस खूप जास्त पडलेले आहे, काही घालणं पण होत नाही घडी घडी आणि छोटे छोटे होत चालले, तर म्हटलं तेच पहिले वापरून टाकूयात आपण, दिवाळीला छान ड्रेस घेऊया मग. आणि इतकं मोठं मार्केट आहे की फिरता फिरता आम्ही इतकं थकून गेलो, अक्षरशः संध्याकाळ झाली तरी आम्हाला आतमध्ये कळालं नाही, कारण की आतमध्ये पूर्ण पॅक आहे, तर बाहेरचं काही वातावरण कळून येत नाही आणि लाईट वगैरे तर चोवीस तास आतमध्ये चालूच राहतात, उजेड नसतो म्हणून. तर आतमध्ये आम्हाला कळूनच आला नाही की किती वेळ झाला. मग बाहेर निघालो तेव्हा कळालं बापरे अंधारही पडला आहे. मग पटकन आम्ही घरी निघालो, कारण स्वयंपाकही करायचा होता. आम्ही फिरून इतकं जास्त थकलो होतो आणि ह्या दोघं भाऊ बहिणीची मस्ती घरी आल्यापासून सुरू झाली होती. तर असा संपवला आजचा दिवस.